तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगण, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय खरं तर कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण चर्चा करतोय. थेट नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी महिला म्हणून आरक्षण पडल्यानंतर अनेकाचे धाबे दणाणले, स्वप्नांचा चुराडा झाला, थेट नगराध्यक्ष पदाचे स्वप्न बाळगले. दोन वर्षापासून जे हे स्वप्न अनेकांना पडत होते, अनेक जण देव पाण्यात ठेवून बसले होते. मूळ मुद्दा असा की नगराध्यक्ष पदासाठी सगळेच मोर्चेबांधणी करत होते आणि आरक्षण ओबीसी पडलं, अनेक पिछाडीवर गेलं. मग शांतता कर्जत मतदारसंघात अर्थात शहरामध्ये निर्माण झाली. खरं तर शिंदेच्या शिवसेनेकडून संकेत भासेने जोरदार मोर्चेबांधणी केली होती. तीन वर्षापासून संकेत भासे शिवसेनेचा चेहरा म्हणून ते प्रयत्न करत होते, अभ्यास करत होते, आक्रमकपणे मुद्दे मांडत होते. त्यांची बाजू जी आहे कर्जतच्या प्लॅटफॉर्मवर मांडण्याचा प्रयत्न करत होते. संकेत भासे चर्चेतला चेहरा होण्याचा प्रयत्न करत होते, मात्र आरक्षण पडल्यामुळे ते सुद्धा बॅकफुटवर गेले. हा शिंदेचा शिवसेनेतला चेहरा. अजित पवार गटामध्ये सुद्धा चेहरा नसल्यामुळे पण काही लोक मई पाटील असतील किंवा अन्य जे आहे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर ते काम करत होते. कैलास मोरे आहे ते सुद्धा वेगवेगळ्या भूमिकेत आपले मांडताना दिसून आले किंवा वेगवेगळे आंदोलन असेल कर्जतच्या समस्येसाठी ते सुद्धा झगडताना आले. मात्र ते सुद्धा आता त्यांचं नाव पडलेलं आहे, कारण आरक्षण ओबीसी महिला पडल्या दिसून आहे. ठाकरे गट संतोष पाटील नावात तीन वर्षापासून दोन वर्षात चर्चेतला चेहरा होता, मराठा चेहरा, ग्रामीण भागाशी किंवा मुद्रे नाना मास्तरे नाळ जोडलेला हा नेता पदाधिकारी होता. मात्र त्यांचं सुद्धा नाव जे ओबीसी आरक्षणामुळे सगळं जे आहे गणित जी आहे सगळी चुकली होती. त्यांनी सुद्धा गणित विधानसभेच्या निवडणुकीनिमित्ताने आणि पुढच्या थेट नगराध्यक्ष पदासाठी केली होती, मात्र त्यांचा सुद्धा स्वप्नांचा चुराडा झाला. आता मग हे झालं. भाजपामध्ये जर सगळे दिग्गज नेते होते, थेट आरक्षणासाठी जे लॉबिंग कोण थेट नगराध्यक्षासाठी मोर्चेबांधणी करत होते, मग राजेश लाड, मग सुनील गोगटे, अशोक शेठ ओसवाल असे अनेक दिग्गज नेते जे आहेत ते आपले नगराध्यक्ष पदासाठी लॉबिंग करत होते. अशा स मग सगळे जे आहेत ते लॉबिंग करत होते, मात्र स्वप्नांचा चुराडा जो आहे तो झाला. मग ए सी पण आरक्षण जे आहे ते सुद्धा पडलं नाही. उमेश गायकवाड ए सी आरक्षण पडलं थेट नगराध्यक्ष पदासाठी किंवा राहुल डाळिंबकर जे शिंदेच्या शिवसेनेकडून चेहरे झाले असते. त्यामुळे ओबीसी महिला आरक्षण पडल्यामुळे स्वप्नांचा चुराडा जो आहे तो पाच ते सात लोकांचा आपल्याला दिसून येत आहेत. बाकीचे पक्ष जे काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काय मनसे फार कर्जत मतदारसंघात किंवा शहरामध्ये आपल्याला दिसून येत नाही. मूळ मुद्दा असा आहे की आता याच निमित्ताने जे आहे आपल्याला या निवडणुकीच्या निमित्ताने या स्वप्नांचा चुराडा झालेला आहे. मग संकेत भासे असतील, आपले संतोष पाटील असतील, मग मई पाटील असतील किंवा कैलास मोरे असतील, मग सुनील गोगटे झाले, राजेश लाड झाले, अशोक ओसवाल झाले, मग हे सगळे जे आहेत उमेश गायकवाड, राहुल डाळिंबकर जे आहे वेगवेगळ्या आरक्षणावर जे बरेचसे नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणावर हे अवलंबून होते. मात्र या सगळ्या नेत्यांचा स्वप्नांचा चुराडा झाल्यामुळे आता अखेर ओबीसी आरक्षण महिला पडल्या, आता ओबीसी महिला आरक्षण कुणाला संधी मिळते आणि कोण प्रमुख दावेदार ठरणार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.